कंपनीबाहेर आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या अंगावर गाडी घालणाऱ्या मुजोर कंपनी मालकिणीवर अखेर पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 दिवसांपूर्वी पालघरच्या वेवूर येथील मस्तान टँक एंटरप्राइजेस या कंपनीच्या गेटवर काही कामगारांनी आंदोलन सुरू केलं होतं. यानंतर या वयोवृद्ध मुजोर मालकिणीने ड्रायव्हिंग सीटवर बसत आपली गाडी थेट या कामगारांवर चढवली. या दुर्घटनेत काही महिला कामगार जखमी झाल्या. या घटनेनंतर पालघर पोलीस ठाण्यात BNS 109(1) आणि 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र 2 दिवस उलटूनही या मालकिणीला अटक करण्यात आली नसल्याने या कामगारांनी आज पालघर पोलीस ठाण्यात गोंधळ घातला. पोलीस प्रशासनाला या संदर्भातला जाब विचारला. या कंपनीत कामगारांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसल्याने कामगारांनी हे आंदोलन केल्याचं यावेळी पीडित आंदोलकांकडून सांगण्यात आलं.
दिवस नाही गेले, 3 दिवस झाले कंटिन्यू पोलीस स्टेशनात येत आहेत आणि ते त्यांना हेच विचारतात का तिने असं केलंय तरी तिला का नाही अटक केलंय अजूनपर्यंत? त्या ड्रायव्हरला आतमध्ये टाकलंय ती बरोबर आहे गोष्ट, पण तिला तरी म्हणजे अटक करा ना, तिच्यावर कारवाई करा. आम्ही गेल्या 3 दिवस झाले तेच गोष्ट बोलत आहे, पण तिथून काही तसा रिस्पॉन्स नाही येत आहे ना. आम्ही कामासाठी पण जात आहेत, आम्हाला कामावर पण नाही घेत आहे. तर आम्ही असं किती दिवस हेच म्हणजे करायचं, कामावर जायचं का नाही जायचं? मग तोच
तुमचं आंदोलन का सुरू होतं, काय मागण्या होत्या?
आमच्या मागण्या असं आहेत का आम्हाला पगार वाढवून पाहिजे आणि आज 16-12 मशीन आम्हाला चालवायला बोलतात जबरदस्ती. 16 मशीन 12 मशीन चालवायचे असतील तर कंपनीत या, नाहीतर सांगते नका येऊ डायरेक्ट आम्ही. आणि सर्व परमानंट आहेत, असं पण नाही काय नोटीस नाही दिलाय, काय नाही दिलाय, नुसतेच गेटवर गेले आणि डायरेक्ट बोलून टाकतात का घरी जावा, तुम्हाला सुट्टी दिलाय. आणि 8 तास काम नाही करायचं, 12 तास काम करायचं डायरेक्ट बोलतात. आता आम्ही एवढ्या महिला आहेत, आम्ही 12 तास कसं काय करणार काम?
आज आम्ही तो गुन्हा झाल्यानंतर आज अशासाठी साहेबांना भेटायला आलो की ती जी काही मालक आहे ती मालकीन इकडे येऊनसुद्धा त्यांना अजूनही कुठल्याही प्रकारे अटक केलेली दिसत नाही आहे आणि तीच मागणी आम्ही केलेली आहे की पहिल्यांदा त्या मालकिनीला इकडे अटक झाली पाहिजे आणि योग्य ती कारवाई तिच्यावर झाली पाहिजे. त्याचबरोबर ह्या कंपनीमध्ये बहुसंख्य कामगार हे आमच्या आदिवासी समाजाचे असून त्या महिलेवर सर्वप्रथम ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल झाली पाहिजे, कारण की तिने कुठेतरी आमच्या आदिवासी बांधवावर अन्याय करायचा प्रयत्न किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती खूप मोठी चूक त्या मालकीने केली आहे आणि तिचा मुजोरपणा जो काही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहतच असाल की कशा पद्धतीने दिसून येतोय.
पोलीस प्रशासनाने काय आश्वासन दिलं?
पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर तिला अटक करू आणि जे काही कामगारांना सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करूया, असं त्यांनी सांगितलेलं आहे यावेळी आम्हाला.